कडक कारवाई या ठिकाणी होईल त्या बाबतीत पूर्ण मनामध्ये शंका ठेवली. ऐका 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 ऐका, आजपर्यंत आपण सगळं पाहिलंय का की कोणाच्या मोठ्या मुलीवर बलात्कार झाला, कोणी जागेवर कोणाला मारून टाकला म्हणून? असं कुठे होत नाही, असं कुठं झालेलं नाही. मुलगी कोणाची असो असा कायदा आहे का? असा कायदा आहे का? मुलगी कोणाची असो असा कायदा आहे का की लगेच घटना घडली की जागेवर मारून टाका त्याला लोकांनी? असं काही आहे कुठे? मला तुम्ही बोलले त्याचा राग नाही अजिबात, तुमचं म्हणणं खरं आहे, पण असं आपल्याकडे कायदा नाही की घटना घडली की मला जागरण मारून टाका, असं कायदा नाही आहे, कायदा नाही आहे. माझी आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती आहे, आपला राग आहे हा खरा आहे, आपला राग संताप मनाला शंभर टक्के बरोबर आहे. तुम्ही माझ्यावर बसला मग तुम्हाला मुलगी नाही का? मलाही दोन मुली आहेत, तो भाग नाहीये, पण असा कुठेही कायदा नाहीये की कोणाच्याही मुलीवर अत्याचार झाला तर त्याला चौथ्याकडे फाशी द्या, आमच्या मारून टाका, असा कुठे कायदा आहे का? आपण सगळे सुशिक्षित आहात, त्यामुळे असं करता येणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी आंदोलन थांबवावं. इतक्या पाच सहा तासापासून शांततेत आंदोलन चाललेलं आहे, इतकं शांततेत चाललेलं आंदोलन, याला उगाच गालबोट लागता कामा नये. माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे की आपल्याला जे अपेक्षित आहे, नाही नाही मी जातो बरोबर आहे, तुम्हाला मला माहिती आहे मी जातो, मी मी शासन म्हणून आपल्याशी बोलायला या ठिकाणी आलेलो आहे, मी या ठिकाणी आलेलो आहे. मला वाटतं आपण संयम ठेवावा, आपण आंदोलन थांबवावं, आपण ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. आरोपीवर कडक कारवाई या ठिकाणी होईल या बाबतीत पूर्ण मनामध्ये शंका ठेवण्याचं आहे. ए, नको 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 हा, बाटल्या बिटल्या फेकायचं नाही, वेगळं वळण लावू नका.